तर हा मित्रांनो, हा पुढचा व्ह्यू आहे, पाहू शकता. ती एक क्रेन आहे, पुढची क्रेन, आणि आम्ही बसलो ही या क्रेन मध्ये, एक ही क्रेन आहे. तर दादा आता आम्हाला कराड कराडच्या पहिले एक कुठला तरी नाका आहे, तिथं आम्हाला सोडणार आहे. तिथून आम्ही आता तिथून आम्ही साडेदहा वाजताच्या ट्रेननी वापस घरून घरी जाऊ.
त्यांना त्यांना आपण नेहमी बघतो.
मित्रांनो, पाहू शकता, या दादानी आम्हाला लिफ्ट दिली आहे एवढ्या मोठ्या क्रेन मध्ये बसण्यासाठी. तर दादा, तुमचे धन्यवाद. तुम्ही आम्हाला एवढ्या मोठ्या, म्हणजे आम्हाला कोणीच लिफ्ट देण्याचं नाव नाव नव्हतं घेत. आम्हाला एवढा एवढं इथं माहित पण नव्हता. आम्ही तिघं मित्र आम्ही चालत निघालेलो, तर दादा तिकडनं भेटले आम्हाला अर्ध्या रस्त्यातनं.
खरोखर दादाचा खूप खूप धन्यवाद, कारण अं, भरपूर लांब होता मैदान आणि जाण्या येण्याची व्यवस्था नव्हती आपल्याकडं आणि दादाने आवाज दिला आणि आपल्याला या ट्रेन मध्ये बसून चालवले. त्याच्यासाठी दादा पुन्हा तुझं खूप खूप धन्यवाद.
आणि हे ड्रायव्हर आहेत मित्रांनो, यांनी सुद्धा आम्हाला गाडी बसून, म्हणजे गाडी थांबून आम्हाला बसवले आणि सांगितले, अशा अशा ठिकाणी तुम्हाला उतरवतो, तिथून स्टेशन जवळ आहे. तर चला मित्रांनो, असा असतो अड्डा. म्हणजे तुम्हाला एवढं माहित नसतं, अशा सिच्युएशन करायला लागतात मित्रांनो युट्यूब व्हिडिओ बनवण्यासाठी. तर चला, बाय बाय मित्रांनो. आता आम्ही कराड स्टेशनवर आमची गाडी, मित्रांनो, ही गाडी म्हणजे खूपच खतरनाक आहे. पाहू शकता, क्रेन, क्रेनचा पुढचा भाग आहे मित्रांनो. आणि दादा तुम्हाला गाडी पकडायची म्हणून दादा स्पीड मध्ये पलवत आहे, खूप स्पीड मध्ये, कारण आमची ट्रेन सुटल्यावर आम्हाला इथंच राहायला लागेल आजच्या दिवशी. त्यामुळे थोडा स्पीड वाढलेला आहे गाडीचा. चला तर धन्यवाद मित्रांनो, एवढाच सांगून माझा ब्लॉग संपवतो. चला, भेटतो मी आता तुम्हाला त्यामध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर मित्रांनो, फायनली आपल्याला दादानी,
इथून आहे ना, इथून थोडंसं पुढे जायचं.
हा
पुढे गेला एक अं, उर्दू हायस्कूल लागतंय इकडं.
हा
त्या साईडला कब्रिस्तान सुरू होतंय.
हा.
त्या आतमध्ये रस्ता गेलाय याला बस डेपोला. तिथं जावा, तुम्हाला तिथं गाडी अवेलेबल होईल.
चालेल, धन्यवाद काका, धन्यवाद.
ओके, धन्यवाद. कसलं हो.
चला, धन्यवाद दादा.
चला चला,
पायी आलो सोबी आता.
हो ना,
ओके ओके ओके.
धन्यवाद, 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 आभार आहे.
आभारी आहे.
काय नाही, आता आलाय आमच्या भागात म्हणून, बाकी काय नाही.
हो हो चला.